मंदिरात दिवा लावा. रात्री झोपण्यापूर्वी मंदिरात तुपाचा दिवा अवश्य लावा. देवघरात रोज तुपाचा दिवा लावल्याने घरावर देवी लक्ष्मीची सदैव कृपा राहते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते असे मानले जाते. कापूर जाळा. झोपण्यापूर्वी थोडा कापूर जाळून त्याचा धूर बेडरूममध्ये आणि संपूर्ण घरात पसरून द्यावा. असे केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. मुख्य दरवाजा ठेवा स्वच्छ. रात्री झोपण्यापूर्वी घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. घराच्या मुख्य दरवाजासमोर शूज आणि चप्पल ठेवू नये, कारण देवी लक्ष्मी मुख्य दरवाजातूनच घरात प्रवेश करते असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.